नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत cnews बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ भारतापुरते मर्यादित नसून ते विश्वात्मक आहेत, श्रीपाल सबनीस यांचे मत. दुसरे दीपस्तंभ साहित्य संमेलन उत्साहात सुरू. बांगलादेशी रोहिंग्याची घुसखोरी वाढली, त्यांची हकालपट्टी करा, हिंदुत्ववादी संघटनांचा सांगलीत मोर्चा. आणि पुणे राजगुरुनगर घटनेच्या निषेधार्थ सांगलीत गोसावी समाजाचा मोर्चा. सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात करून नराधमांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी.